आयुष्यात सगळ्यात जोरदार थापड जर कोणी देत असेल ना, तर ती म्हणजे तुमची अपेक्षा. आग आपलेच लोक लावत असतात, जिवंतपणी आयुष्याला आणि मेल्यानंतर शरीरालाही. त्या लोकांशी दुरावा ठेवलेला नेहमीच चांगला, ज्या लोकांना तुमच्या सहवासाची कदर नसते. आयुष्य कधीच रडवत नाही, रडवतात तर ते लोक ज्यांना आपण आपलं आयुष्य समजत असतो. शत्रू बनवण्यासाठी गरज नाही की तुम्ही फक्त भांडणच करायला हवं. तुम्ही फक्त तुमच्या हक्कासाठी किंवा खरं बोलायला सुरुवात करा, दुश्मन आपोआपच बनत जातील. भरपूर शत्रू हवे असतील तर दूर जायची गरज नाही. थोडं यशस्वी व्हा मित्रांनो, ते तुम्हाला तुमच्या नातलगांमध्येच मिळून जातील. दूर राहायचं आहे मला त्या सर्वांपासून जे माझ्यासोबत राहूनही माझ्यासोबत नाहीत. कुठल्याही माणसाचे गुणच सांगतात की त्याच्यावर संस्कार झालेले आहेत की त्या तो फक्तच वाढला आहे. पैसा निश्चितच मोठा असतो, परंतु इतकाही मोठा नसतो की प्रेमाने तयार केलेले नाते विकत घेऊ शकेल. ज्या जखमा दिसत नसतात त्या जखमा फार दुखत असतात. एकटं जगणं शिकून घेतलं आहे मी, कोण जाणे कोण कधी साथ सोडून जाईल. गमावलेले पैसे, विसरलेले ज्ञान आणि बिघडलेलं स्वास्थ्य परत मिळवता येऊ शकतं, परंतु गेलेली वेळ कधीच परत मिळू शकत नाही. सोडून द्या वळून पाहणं त्यांच्याकडे जे तुमच्यापासून दूर जात असतात. ज्यांना सोबत चालायचं नसतं ते नेहमीच रुसून जात असतात. लॉटरी फक्त पैशांचीच नसते, लॉटरी फक्त पैशांचीच नसते, तर जीवनामध्ये योग्य माणूस भेटणं हे देखील कुठल्या लॉटरीपेक्षा कमी नाही. समजणारा तुमच्या हसण्यामागचं दुःखही समजून घेऊ शकतो, परंतु समजून न घेणाऱ्या व्यक्तीसमोर तुम्ही रडले तरीही तो समजू शकणार नाही. गुलाम बनायचं असेल तर मनाचं ऐका आणि नाव बनवायचं असेल तर डोक्याचा वापर करा. या जगात ती व्यक्ती तितकी जास्त ॲडजस्ट करेल तितकं जास्त त्याला ॲडजस्ट करण्यासाठी मजबूर किंवा त्याला हतबल केलं जातं. थांबणारा माणूस थांबण्यासाठी कारण शोधत असतो आणि जाणारा माणूस जाण्यासाठी बहाणे शोधत असतो. कधी कधी दुःख इतकं वाढत जातं की दुःख होणंही बंद होऊन जातं. नात्याच्या बाजारात आम्ही जरा कच्चेच निघालो. लोक खेळत राहिले आणि आम्ही नाते निभावत राहिलो. एका व्यक्तीला गमावण्याच्या भीतीमध्ये आपण खूपदा स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट गमावत असतो. शांत चेहऱ्यामागे बरीच दुःख लपलेली असतात. हसणाऱ्या डोळ्यांमध्ये खोलवर जखम दडलेली असते. ज्यांच्यावर नेहमी रुसत असतो आपण, खरं तर त्यांच्याशी आपलं नातं खूप घट्ट असतं.
गमावल्यानंतर लक्षात येतं की किती मौल्यवान होतं ते नातं आणि वेळही आणि ती व्यक्तीही. धन्यवाद मित्रांनो. कसा वाटला आजचा व्हिडिओ? काही परखड मतं मांडलेले आहेत. कुणाच्या मागे वेडे होऊ नका, वस्तुस्थिती जाणून घ्या, समजून घ्या आजची रियालिटी. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन मोटिवेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा JeevanEkRangmanch.